उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काही दिवसापूर्वी एक नारा दिलेला होता. ते असं म्हणाले होते की बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. हा इशारा कोणासाठी दिला होता हे आपल्याला नक्की माहिती आहे. त्याचा अर्थही आपण समजून घेतला होता. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हाच नारा पुन्हा एकदा पुढे येतो आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील बटेंगे तो कटेंगे असं म्हटलं जात आहे. परंतु हेच जर आपण आरक्षणवाद्यांनी समजून घेतलं तर आपल्याला लक्षात येईल की आपण देखील बटेंगे तो कटेंगे असंच आपलं धोरण झालेलं आहे. आपण जर आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल बघितला तर आपल्याला देखील वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये विभागण्याचं काम झालेलं आहे. आपला हिस्सा वाटून घ्या असं देखील सांगितलं जात आहे आणि आपण वेगवेगळे देखील झालेलो आहोत. एस सी एस टीच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा निकाल दिला गेला आणि बऱ्याचशा जाती वेगवेगळ्या गटामध्ये विभाजित झाल्या. आज त्याच जाती कोणाला राजकीय पाठिंबा द्यायचा याचा विचार करत आहेत. अर्थातच ज्यांना आरक्षणाचं वर्गीकरण हवं होतं त्यांचा रोख हा भारतीय जनता पक्षाकडे आहे, त्यांना त्याचा फायदा देखील भारतीय जनता पक्षाला झालेला आहे. परंतु काही जाती या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या विरोधात देखील आहेत आणि म्हणून आरक्षणाचं उपवर्गीकरण जर झालं तर मग आपलं आरक्षण संपेल की काय अशी देखील भीती व्यक्त केली जाते आहे. कारण इशाऱ्यामध्येच असं दिलेलं आहे की बटेंगे तो कटेंगे. अर्थातच तुम्ही जर विभक्त झालात तर तुमचं आरक्षण देखील कापल्याशिवाय राही राहणार नाहीत आणि म्हणून आपण याचा विचार केला पाहिजे की आपण जर एकत्र राहिलो तर आपण सुरक्षित राहू शकतो. आणि म्हणूनच त्यांचा जो नारा आहे तो नारा जरी त्यांनी एका विशिष्ट अशा धर्मासाठी दिला असला तरी आपण देखील आपलं ऐक्य विभाजित होते का याचा विचार करणं देखील गरजेचं आहे. आणि म्हणूनच आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निकालाच्या माध्यमातून आपलं ऐक्य हे विभागण्याचं काम होत आहे आणि विभागणी करून आपल्याला आपलं आरक्षण संपवण्याचं देखील काम होत आहे. आता हे आरक्षण कसं संपेल याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं दिसेल की एस सी एस टीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण केल्यानंतर हे जे समूह आहेत हे छोट्या छोट्या गटामध्ये विभागले जातील आणि त्यातल्या कोणत्याही एका गटाचं आरक्षण हे नक्कीच संपुष्टात आणता येईल, कारण कुठलीही विभागलेली ताकद ही एकत्र येऊन लढू शकत नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्याला दुसरीमध्ये एक गोष्ट शिकवली होती, एकीचे बळ. एक म्हातारा असतो आणि हा म्हातारा काय करतो, आपल्या चार मुलांना सांगतो की तुम्ही जा आणि एक एक काठी घेऊन या. ही चारही मुलं एक एक काठी घेऊन येतात आणि तो सांगतो की ही काठी जी तुम्ही आणलेली आहे ती आता मला मोडून दाखवा. ते चारही मुलं सहजपणे ती काठी मोडून दाखवतात. तो म्हातारा पुन्हा त्यांना सांगतो की तुम्ही परत जा आणि पुन्हा एक एक काठी घेऊन या. ते पुन्हा एक एक काठी घेऊन येतात आणि तो म्हातारा त्यांना सांगतो की या काठ्या एकत्र बांधा. त्या काठ्या एकत्र बांधल्या जातात आणि तो प्रत्येकाला म्हणतो की या चारही काठ्या आता एकदाच मोडून दाखवा. त्या चारही काठ्या मोडल्या जात नाहीत आणि तो म्हातारा याच्यामधून त्यांना सांगतो की तुम्ही जर एकत्र राहिलात तर याच काठ्याप्रमाणे तुम्हाला कोणी मोडू शकणार नाही, पण तुम्ही जर विभागले गेलात तर विभागले गेल्यानंतर तुम्हाला सहजपणे कोणीही मोडू शकतं. तुमच्या ऐक्याचं बळ हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि म्हणूनच तुमच्या जर वाटण्या झाल्या, तुम्ही जर विभक्त झालात तर तुमची शक्ती ही संपुष्टात येऊ शकते आणि म्हणूनच बटेंगे तो कटेंगे हे धोरण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये देखील असंच होणार आहे. जर एखाद्या समूहाला छोट्या छोट्या समूहामध्ये हे आरक्षण विभाजित झालं तर एक छोटा समूह जो आहे त्याचं आरक्षण सुरुवातीला संपवलं तर त्याचाच फायदा घेऊन दुसऱ्याचं देखील आरक्षण संपवलं जाईल आणि ज्यावेळेस एका छोट्या समूहाचं आरक्षण संपवलं जाईल त्यावेळेस दुसरा कुठलाही समूह त्याचं आरक्षण वाचवण्यासाठी येणार नाही. बिहारमध्ये असाच काही प्रकार झालेला आहे. ताती तत्वा या जातीचा जर इतिहास तुम्ही काढून बघितला तर तिथं देखील आरक्षण कशा पद्धतीने संपवलं गेलं हा इतिहास आहे. आज आपण जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर आरक्षण हा आजच्या विधानसभेच्या निवडणुकीचा कळीचा मुद्दा आहे आणि या आरक्षणाच्या माध्यमातूनच या निवडणुका लढवल्या जात आहेत. मराठा वर्सेस ओबीसी असं देखील आंदोलन इथे सुरू आहे, त्याची देखील विभागणी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम असे देखील विभागणी आहे आणि एस सी एस टी चे जे लोक होते ते ज्यावेळेस एकत्र आले त्यावेळेस त्यांच्यामध्ये देखील उपवर्गीकरण करून त्यांना देखील विभागण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून त्यांना विभागल्यामुळे झाला फायदा असा की ज्या लोकांना आरक्षणाचं उपवर्गीकरण पाहिजे होतं ते लोक ज्यांनी उपवर्गीकरण केलं त्या राजकीय पक्षाच्या पाठीमागे जायला लागले, परंतु त्यांनी हा धोका ओळखला नाही की बटेंगे तो कटेंगे. अर्थातच तुम्ही जर वेगवेगळ्या याच्यामध्ये विभागणी झाली तर तुम्हाला सहजपणे कोणालाही मोडता येऊ शकतं, तुमची श- पूर्ण शक्ती ही क्षीण झालेली आहे. आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपण जर एकत्र राहिलो तर आपल्याला कोणीही आपलं आरक्षण काढून घेऊ शकणार नाही. कारण या मुद्द्यामध्येच योगी आदित्यनाथ यांनी देखील असं म्हटलेलं आहे की एक रहेंगे तो नेक रहेंगे. आरक्षणवाद्यांनी देखील हे धोरण समजून घेतलं पाहिजे आणि त्यांनी देखील या इशाऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे की त्यांचं मुळातच धोरण हे विभागणी करून एकेकाला संपवण्याचं आहे. आणि म्हणूनच त्यांच्या डोक्यामध्ये हा मुद्दा आहे की त्यांची विभागणी करायची, आपली करायची नाही. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर आपली विभागणी केली जाते आहे, आपल्याला संपवण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. आणि वारंवार आपण इलेक्शनमध्ये देखील असाच प्रचार करतो आहे की आपण एक राहिलं पाहिजे आणि एकत्र येऊन आपण याचा विचार केला पाहिजे, परंतु आपण एक होत नाही, आपण एकत्र येत नाही आणि याचाच फायदा घेऊन आपल्याला वेगळं वेगळं करून आपल्यावर आपली शक्ती क्षीण करण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. आणि म्हणून जेवढे काही आरक्षणवादी या देशामध्ये आहेत, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे की जर अस्पृश्य बाजूला केले तर इतर जे काही हिंदू म्हणून म्हटले जातात त्यातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे शूद्र आहेत आणि त्या लोकांनी एकत्र येणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून आपण जर हे सगळेजण एकत्र आलो तर आपल्याला कोणीही आपली शक्ती क्षीण करू शकणार नाही, परंतु हे लोक एकत्र यायला तयार नाहीत. आजचं जर चित्र आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की Maratha versus O B C, S C मधले इतर जाती वर्सेस बौद्ध असे काहीतरी वेगळे धोरणं या देशामध्ये सुरू आहेत. आणि म्हणूनच आपण सगळ्या आरक्षणवाद्यांनी म्हणजेच जवळपास या देशातल्या पंच्याऐंशी टक्के जनतेने हे समजून घेतलं पाहिजे की बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. हा इशारा योगी आदित्यनाथ यांनी जरी त्यांच्या समूहासाठी, त्यांच्या धर्मासाठी दिला असला तरी आरक्षणवाद्यांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. एकत्र राहिलो तरच आपलं आरक्षण वाचू शकतं आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये देखील आपण याचा सातत्याने सकारात्मक विचार केला पाहिजे की आपण जर विभागलो गेलो तर आपण संपलो आणि म्हणूनच एक रहेंगे तो नेक रहेंगे. आपल्याला नेमकं या इशाऱ्याबद्दल काय वाटतं? आपण याला थोड्या वेगळ्या अँगलनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये समजून घेणार आहोत का? आणि जर समजून घेतलं तर मग मात्र आपलं ऐक्य कोणीही नष्ट करू शकणार नाही आणि ऐक्य आहे तोपर्यंतच आरक्षण आहे. ज्या दिवशी ऐक्य संपेल त्या दिवशी आरक्षण देखील संपेल. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.